नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं भावीस कुकिंगमध्ये. थर्टी फर्स्ट डिसेंबरला तुम्ही हा जीरा राईस आणि डाळ तडका सुद्धा ट्राय करू शकता. रेसिपी युनिक आहे आणि रेग्युलरची सुद्धा आहे, म्हणजे कंटाळा सुद्धा येत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डाळ तडका करण्यासाठी मी सर्वात आधी इथे दोन वाटी डाळ घेतलेली आहे. तिला स्वच्छ धुवून घेतली आणि तिला आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. त्यानंतर राईस सुद्धा आपल्याला असाच स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. तुम्हाला राईस किती लागतो त्यानुसार राईस घ्या आणि त्याला स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून त्याला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. आता अर्ध्या तासानंतर सर्वात आधी आपण डाळ तयार करून घेऊया. त्यासाठी इथं डाळ चांगली भिजलेली आहे. आता डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची, तिला परत स्वच्छ एक पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर डाळ शिजेल इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. यामध्ये एक चमचा हळद घालून घ्यायची. माझा चमचा छोटा असल्यामुळे मी त्यामध्ये दीड चमचा ही हळद घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं पळीभर तेल घालायचं आणि हे सर्व मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचं. सर्व मिश्रण हे माझं एकजीव करून झालेलं आहे. त्यानंतर ही डाळ आता गॅसवर ठेवायची आणि जशी जशी डाळ उकळत जाईल तसं तसं डाळवर हा फेस येत जाणार आहे. तर हा फेस धीरे धीरे करून काढून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे जशी जशी डाळ उकळणार आहे तसं तसं हा जो वरती आलेला जो फेस आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता बघा, बराचसा फेस हा काढून झालेला आहे. डाळ उकळते आहे पण फेस येत नाही आहे. थोडाफार फेस राहिला तरी सुद्धा चालेल. आता सर्व फेस हा काढून झाल्यानंतर मी कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेते, जेणेकरून आपली डाळ ही लवकर शिजेल. आता आपल्या डाळीच्या दोन शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी राईस लावून घेते. आता या इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये तीन वाट्या मी पाणी घातलेलं आहे. मी तीन वाट्या राईस घेतला होता, त्यामुळे मी साडेतीन वाटी हे पाणी घेतलेलं आहे. तुम्ही जेवढा राईस घेणार असाल त्यापेक्षा थोडं पाणी हे वर घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून पाण्याला छान एक उकळी काढून घ्यायची. पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यानंतर यामध्ये राईस घालून घेते मी. चवीनुसार मीठ आणि पळीभर तेल यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून आपला जो हा भात आहे तो मोकळा शिजेल. यामध्ये टाकलेली मीठ आणि तेल हे सर्व ह्या भातामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून याला उकळी येऊ द्यायची आहे आणि भात चांगला शिजू द्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आता माझा राईस तयार झालेला आहे. ह्या राईसला मी वरतून साजूक तुपाची आणि जिऱ्याची फोडणी घातली होती. सोबतच यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. आपला जिरा राईस तयार आहे. डाळच्या कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊया. यासाठी मी इथं छोटं किसलेलं अद्रक घेतलेलं आहे, लसूण, कढीपत्ता, थोड्या हिरव्या मिरची घेतलेल्या आहेत आणि दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच तडक्यासाठी मी इथं तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण अशा प्रकारे उभा चिरून घेतला, अद्रक किसून घेतलं, जिरं घेतलं आणि तेजपान घेतलेलं आहे.
डाळ तडक्याला वरतून फोडणी देण्यासाठी आपल्याला सोबत साजूक तूपही लागणार आहे. डाळचा कुकर थंड झालेला आहे. चला तर मग आता आपण डाळला फोडणी देऊन घेऊया. यासाठी मी इथं दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरं मोहरी घालायची, ती चांगली फुटली त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा, सोबतच लसणाच्या फोडी घालून घ्यायच्या आहे. त्या चांगल्या ब्राऊन झाल्या की नंतर यामध्ये मिरचीच्या काप घालून घ्यायचे आहे. त्याला चांगलं तेलामध्ये परतू द्यायचे आहे. डाळसाठी आपली मस्त अशी खमंग फोडणी तयार होत आहे. थर्टी फर्स्ट डिसेंबरसाठी तुम्ही अजून काही मेनू ठरवला आहे का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपली मिरची चांगली तेलामध्ये परतून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांद्यालाही आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे मस्त असं छान आपला कांदा परतला जात आहे. कांद्याचा रंग बदलला म्हणजे हलकासा त्याला ब्राऊन रंग आला. त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोलाही तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत तो सॉफ्ट होत नाही तोपर्यंत त्याला परतत राहायचं आहे. जर तुम्हाला कांदे आणि टोमॅटोची जर पेस्ट घालायची असेल मिक्सरमध्ये बारीक वाटून तर तुम्ही तशी घातली तशी तरी सुद्धा चालते, पण अशा प्रकारच्या बारीक फोडी घातल्याने डाळला टेस्टही छान येते आणि ते खातानाही खूप छान लागते. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी यावर झाकण ठेवून दिलेलं होतं. टोमॅटो हो चांगला शिजलेला आहे. आता याला वरतून चमच्याने स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या डाळमध्ये हिंग, हळद, लाल तिखट, तिखट तुम्ही आवडीनुसार घाला, तुम्ही डाळ किती प्रमाणात करताय त्यानुसार. त्यानंतर यामध्ये धने पावडर आणि थोडासा गरम मसाला सुद्धा घाला. आता हे सुके मसाले आपल्याला ह्या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे आहे, जेणेकरून याचा सर्व कच्चापणा हा चालला जाईल. बघा मस्त असे मसाले ह्या मिश्रणात चांगले परतले गेलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. आपण जो हा फोडणीचा मसाला तयार केलेला होता हा सर्व मसाला ह्या डाळमध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. ह्या डाळ तडक्याला चांगला घट्टपणा येण्यासाठी मी शिजलेल्या डाळपैकी एक चमचा डाळ ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली होती, जेणेकरून डाळला चांगला घट्टपणा येईल. आता ही डाळ मी यामध्ये टाकून घेतली. आता सर्व मिश्रण हे आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला डाळ किती हवी आहे किंवा डाळची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे, किती घट्ट आणि पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालायची आणि डाळला छान एक उकळी फुटू द्यायची आहे. बघा मस्त अशी डाळ आपली चांगली शिजत आहे. आता परत हिला सर्व डाळ एकजीव करून घ्यायची आहे. डाळला अजून एक उकळी फुटते तोपर्यंत आपण तडका तयार करून घेऊया. तडक्यासाठी मी इथं दोन मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं. जिऱ्याला चांगलं आपल्याला तेलामध्ये परतू द्यायचं आहे.
जिरं चांगलं परतलं गेलं की नंतर यामध्ये तीन लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहे. त्यानंतर लसणाच्या फोडी सुद्धा घालून घ्यायच्या, तेजपान घालून घ्यायचे आणि बारीक किसलेलं अद्रक सुद्धा घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने ह्या फोडणी चांगली एकजीव करून घ्यायची आहे. बघा मस्त असं आपलं तुपामध्ये हे सर्व जे मसाले आहेत ते चांगले परतले जात आहे. आता आपली डाळ तडक्याची फोडणी ही तयार झालेली आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये एक ते दोन चमचे तुमच्या आवडीनुसार काश्मीरी लाल मिरची घालून घ्यायची आणि ही सर्व फोडणी ह्या तडक्यावर टाकून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मस्त असा आपला आता छान डाळ तडका हा तयार झालेला आहे आणि सर्व फोडणी ही डाळ तडक्यामध्ये चांगली मिसळून घ्यायची. बघा अशा प्रकारे मस्त असा आपला डाळ तडका तयार झालेला आहे आणि सोबतच जिरा राईस सुद्धा तयार झालेला आहे. थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या पार्टीसाठी जर जास्त मेंबर्स असतील तर हा मेनू अगदी योग्य आहे, जेणेकरून हा लवकर तयार होतो आणि आपल्यालाही पार्टीचा आनंद घेता येतो. तुम्हाला माझी ही डाळ तडका आणि जिरा राईसची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी ज्याही रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. हो, थर्टी फर्स्टच्या डिसेंबरसाठी जोही तुमच्यासोबत पार्टी करणार असेल त्याला हा मेनू नक्की शेअर करा. थर्टी फर्स्टसाठी मी अजून एक मेनू सुचवला आहे मेदू वड्याचा, त्याची रेसिपीची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की बघा. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एखाद्या अशाच मस्तशा रेसिपी सोबत.